नाही नाही, 5 फुटापर्यंत आरामशीर वाढतो.
परड बिरड माझा अंदाज.
अच्छा, परड आहे काय?
हा, तसं
परड एवढ्या भिंतीतून आला का इकडं?
हा, हे इकडे सगळं जंगलच आहे ना, हे काय इथे काय?
हा, बरोबर की. अहो, उंदीर उंदीर खातोय तो.
उंदीर गेलेला आहे, चालू आहे त्याचा. हा, त्याचा कार्यक्रम चालू आहे.
बघू काय तो उंदीर खातोय.
त्याचा कार्यक्रम चालू आहे उंदराचा.
हा, त्याच्यामुळे तो बसला.
इकडून या ना, इकडून.
हा, थांबा थांबा, हलू नको समोर त्याच्या.
नाही नाही, बरेच वेळ झाला ते. शूटिंग चालू आहे महाराज.
किती वेळ झाले खाते उंदीर?
हो, ताई, किती वेळ झाला वय खातोय?
अर्धा तास झाला.
हा, गिळनाच त्याला.
बापरे. गेला नाही, त्याने मारलाय, तो खातोय आता.
कोणती जाते हो?
हा घोण जातीचा विषारी साप आहे. तुम्ही बरोबर ओळखलं, परड.
घोणस घोणस, त्रिकोणी डोक्याचा.
एवढा मोठा होतो तो.
एवढा म्हणजे ह्याच्यापेक्षा पण अजून जाड होऊ शकतो.
लांबी कमी असते ना गोनस.
नाही नाही, 5 फुटापर्यंत आरामशीर वाढतो.
समोर तुमच्या हळू साईडला चाललाय ते तिकडं तिकडे चाललाय.
तिकडे भरपूर जागा आहे ताई. धरला बघ त्यांनी हातात.
हा, काढला राव त्यांनी.
ते लोकांना बघून काढतात. लोकांना बघितलं ना आपल्याला पळण्यासाठी काढतात.
हा हा, अरे रक्त झालं बाबा.
ते उंदराचं.
हा.
झालं.